नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा यायला अगदी काही दिवस राहिलेले आहेत व दरवर्षीप्रमाणे आपणा सर्वांनाच बाप्पाच्या आगमनाची आतुरता आहे. बाप्पाची मूर्ती कुठून आणायची हे अनेकदा आपलं ठरलेलंच असतं, पण खास पेण येथील उत्तम दर्जाच्या सुप्रसिद्ध मातीच्या मूर्ती आपणास रत्नागिरी येथे मिळाल्या तर? हो, दरवर्षीप्रमाणे यंदाही अभिनव वस्तू भांडार संचलित श्री गणेश मूर्तींचे भव्य प्रदर्शन व विक्री केंद्र मारुती मंदिर येथील महिंद्रा शोरूम नाईक मोटर्स समोर सुरू झाले आहे. तरी आपण या ठिकाणी अवश्य भेट द्या. मूर्ती घ्या किंवा घेऊ नका हा या व्हिडिओचा उद्देश नाही आहे, परंतु इथल्या विलोभनीय सुंदर मूर्ती अवश्य पहा. खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.